लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
निळा हिरवा.
काय रे, काय करतो या?
मी खेळतोय.
काय खेळतो या?
मी खेळतोय, कलर कलर खेळतो मी.
आ
मी कलर कलर खेळतो.
आता हे खेळणी पोराला आणल्या तुझ्या खेळाय का तुला खेळाय आणले ती?
हा, मला कोणत्या पोराला? मी लहान आहे ना, मग मला आणलं खेळायला ही.
आता गो बाया, हे पोर असं काय करायला लागलं या?
हा हो, मी बसावलं बसावलं.
आता गो बाया,
आता मी तुला तुला फिरायला नेऊ का? मी तुला फिरायला नेऊ? हा,
अरे ही खेळणी पोराला खेळा आणल्या ती या.
मी फिरायला नेतो तुला.
तो का आता? अरे देवा,
आय मला ती खावायच्या. माझे माझे
त्याची खेळणी आहे ती, त्याला खेळू द्या.
माझे माझे तुमच्या पोराला घेऊन जा.
काय माणूस आहे तुमच्या पोराला, म्हणजे देते त्याला खेळणी.
माय नाही खेळायचं.
पडल ते, देते त्याला खेळणी द्या.
जा तिकडं, जा तिकडं.
काय बाई येडगे तसं करते ती का पोरांना?
मी चाललो माझं घेऊन.
कुठं चालू इकडे द्या त्याची खेळणी.
मी चाल.
काय बाई येड्याचा बापा बाजार आहे नुसता. तुमच्याकडे बघते आता मी, थांबर. काय आता ही कुटाणा वाढलाय.
कुटाणा वाढलाय म्हणजे काय? तू काय लहानपणापासून त्याला सांभाळायला आली होती का काय? कुशाल कुशाल तू म्हणजे माझ्या ही घालती ना,
तसं नव्हतं म्हणायचं मला.
मग तुला कसं म्हणायचंय? आजपर्यंत तो सांभाळलायस का त्याला?